लाडक्या बहिणींसाठी, महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. महिलांसाठी केंद्र सरकारने नवीन योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा 7000 रुपये दिले जाणार आहेत. ही योजना कोणती आहे चला सांगतो, पण त्याआधी चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी दिलेल्या बेलला न विसरता प्रेस करा. तर महिलांसाठी केंद्र सरकारने जी नवीन योजना सुरू केलेली आहे ती म्हणजे bima sakhi yojana. या योजनेअंतर्गत 10वी पास पात्र महिलांना केंद्र सरकारतर्फे LIC agent बनवलं जाणार आहे. यासाठी त्यांना 3 वर्षाचं ट्रेनिंग देखील दिलं जाणार आहे आणि या 3 वर्षाच्या ट्रेनिंग पिरियडमध्ये त्यांना दरमहा 7000 रुपये पहिल्या वर्षी स्टायपंड दिलं जाणार आहे, विद्यावेतन दिलं जाणार आहे. त्यानंतर दुसऱ्या वर्षी 6000 रुपये, तिसऱ्या वर्षी 5000 रुपये अशा पद्धतीने विद्यावेतन दिलं जाणार आहे. या संदर्भातील सविस्तर माहिती आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. त्या व्हिडिओची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. या ठिकाणी देखील आपण क्लिक करून या संदर्भातील सविस्तर माहिती जाणून घेऊ शकता. ही माहिती आपल्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.